आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला. यात बारामती लोकसभा मतदारसंघातील लढत लक्षणीय पाहायला मिळते. पवारांच्या काटेवाडी गावातून तसेच कणेरी हनुमान मंदिरापासून आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी ग्रामस्थांच्या मनाचा ठाव घेतला. जनमत नक्की कोणाकडे आहे, लोक यंदा काय निर्णय घेणार हे जाणून घेतलं आहे. हे करत असताना दोन गट आमने सामने आले, जुगलबंदीही रंगली. पाहुयात ग्राउंड रिपोर्ट थेट काटेवाडीतून.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे बारामती या ठिकाणी कनेरीचा मारुती हनुमान मंदिर इथं आपण पाहू शकतो पवार कुटुंबियांचं आराध्य दैवत इथं शरद पवार असतील, सुप्रियाताई असतील किंवा अजितदादा, प्रचाराचा नारळ इथं फोडला जातो कनेरीच्या मारुतीला. आणि हे कनेरीचं जे मंदिर आहे इथून आपण लाईव्ह दृश्य घेणार आहोत, इथल्या जनमत जाणून घेणार आहोत. इथली लोक कोणाच्या बाजूने आहेत, सुनेत्रा वहिनींना साथ देणार आहेत का सुप्रियाताईंना साथ देणार आहेत, हे आपण ग्राउंड रिपोर्ट या भागातून जाणून घेणार आहोत. गावातून आपण काही ग्रामस्थ आहेत इथं बस स्टॉप पाशी बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत लोकसभेच्या या रणधुमाळीबद्दल. काय सांगाल की आता लोकसभेचं प्रचार तर सुरू झालेला आहे, सुप्रियाताई सुळे आहेत मैदानात, सुनेत्रा वहिनी पवार आहेत, तर यंदा कोणाला साथ द्यायची?
ये बस तरी आजची परिस्थिती अशी आहे, आता एकीकडे विकास आहे, एकीकडं भावना श्रद्धा की बाबा हे दोन्ही सर्व बाजू आहेत ना, दोन्ही सर्व समानच आहेत. आजपर्यंत साहेबांना आणि दादाला डिवाइड नव्हतंच ना, ताई आले म्हणजे ताईचंच काम होत होतं ना, आणि आम्ही आजपर्यंत ताईचंच काम करत आलो. परंतु आज अशी परिस्थिती आहे की ग्रामस्थांनी नक्की काय करायचं, आज आम्ही नक्की कुठला निर्णय घ्यायचा, पण सध्याची परिस्थिती आहे की आपल्याला कुठेतरी निर्णय घ्यावाच लागणार आहे. मग दुई डगरीला राहून इकडं का इकडं म्हणण्यापेक्षा विकास कोण करतंय लय, आज वहिनी आणि दादा बारामतीत आहे ना सर्व गोष्टी आता ठेस लागली की दादा पहिलं माणूस म्हणते आणि दादा सगळ्यांची कामं करते. त्याच्या अगोदर सुरुवातीला साहेब सगळ्यांची करत होते, म्हणजे साहेबांना आम्ही कमजतो आजही बात नाही, साहेब साहेबांच्या जागेवर ते, दादा दादाच्या जागेवर. पण कसं दादा जे काम करण्याची जी क्षमता आहे ते 288 आमदारांमध्ये नाही, म्हणून दादा एक नंबरनी एक मतानी 165 लीड घेऊन एक नंबरनी महाराष्ट्रात आमदार म्हणून निवडून आले. हे स्वतःच्या कर्तृत्वावर आले ना, ही त्यांचं कर्तृत्व आहे. गावातून सकाळी 6 वाजता जर शिवसृष्टीवर दादा गेले ना, 6ला जात्यात आणि मग ती सगळी फौज निघून गेली.
25-30 गाड्याची मग गावकरी जागा होत्या, दादा येऊन गेलं तर काय. ही जी त्यांचं काम करण्याचं जो हुरूप आहे, दादाची जी जिद्द, त्यांचे काम जेवढं ते करतायत एवढा कुठलाही आमदार करू शकत नाही. दुसरी गोष्ट, परिस्थिती अशी होऊन बसली की आज दादांच्या वरती त्यांच्या घरातलं काय जे असेल आपल्याला काय म्हणायचं नाही, परंतु दादांनी स्पष्टच सांगितलं होतं की स्टेजवरनं सगळ्यांना आवाज दिला की बाबा हो, आज माझ्या समोर आमच्यातले सगळे विरोधात गेले आणि आम्ही चौघच इकडे, दोन पोरं वहिनी दादा, तर तुम्ही बारामतीकरांनी आम्हाला सोडू नका. अहो अंगावर हीच पडल्यासारखं झालं. इतकंच की ज्या माणसाच्या तोंडून इतकं जरी होत असेल तर काय हो आपल्या जीवनात काय राहिलं. आज आपण
पण आता साहेबांचं पण वय झालंय ना, साहेबांनी पण आवाहन केलंय.
ऐका ऐका ना, आज कशी परिस्थिती आहे, आम्ही 3 वेळा ताईंना निवडून दिलं, फुल स्पीड निवडून दिले. आता 3 वेळा दिल्यानंतर बी काय गोष्टी ताईपर्यंत आम्हाला जाता बी येत नाही. साहेब साहेबच आहेत, त्याच्यामुळं काय गोष्टी आम्हाला साहेबांना बी सांगता येत नाही, पण आम्ही साहेबांना कमी समजूच शकत नाही. त्याचा अर्थच आहे की साहेब आहेत ते साहेबच आहेत हो, ते घरात प्रमुख आहेत ते खरंच आहेत. पण आजच्या परिस्थितीला असं आहे की आज कर्तृत्व कोणाचं आहे, विकास कोण जास्ती करतोय, आणि आज प्रत्येक ठिकाणी तरुण वर्ग जर पाहिला ना तर त्या प्रत्येकाचं हेच मनोगत आहे की ह्या वेळेस वहिनीला संधी द्यावी.
तुम्ही काय सांगाल, तुतारी का घड्याळ?
नाही नाही, घड्याळच आपलं पहिल्यापासून. आम्ही आता म्हातार झालो, आतापर्यंत पवाराशिवाय आम्ही मतदान केलंच नाही आणि इथनं पुढं घड्याळाला देणार.
हा नाही, पवार हा, पण आता सुनेत्रा वहिनी उभ्या आहेत घड्याळाच्या चिन्हावर, कालच डिक्लेअर झाली उमेदवारी, वहिनींना द्यायची.
असू दे की आता काय आता करायचं, हा असू दे, वहिनींना दे.
तुम्ही काय सांगाल बाबा?
अजितदादा कर्तव्यदक्ष आणि कार्यक्षम असल्यामुळं अजितदादाला आम्ही सोडत नाही.
हा
बस, कर्तव्यदक्ष आणि कार्यक्षम नेता पाहिजे, धडाडीचे निर्णय घेणार.
ताईंना संधी दिली, आता बस झालं, 15 वर्ष
आता बाद झाले की आता सगळेच आता पार ह्याच्यावर जायची पाळी आली तरी एकानीच हे नाही, कुणाला ना कुणाला संधी पाहिजे, बदल हे पाहिजेच.
बदल पाहिजे. तुम्ही काय सांगाल काका?
घड्याळालाच आपलं मत देणार.
घड्याळाला तुतारी नको.
हा, पुढचं मला काही कळत नाही, <laughs> पण आपण घड्याळाला शिक्का हाणणार.
हा बर बर बर. काही इकडे तरुण कार्यकर्ते आहेत, काय सांगाल दादा? आता तुतारीचा पण प्रचार जोरदार सुरू आहे आणि घड्याळ सुनेत्रा वहिनी, तर सुप्रियाताई सुळे आणि ननंद भाऊजाईची लढत आहे, तर तुम्ही काय सांगाल, कुणाच्या पाठीमागे उभं राहाल तुम्ही?
आता कसं झालंय माहिती आहे का, राजकारणात आता घराणेशाही जशी म्हणतात तशी घराणेशाही चालू आहे.
हा
जरी हिकडले पवार साहेब दिले आणि हिकडले पवार साहेब दिले तरी शेवटी खासदार पवार फॅमिलीतलाच होणार आहे. एक नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला पाहिजे होती त्यांनी, पण तसं काय होत नाही.
मग आता विजय बापूंनी माघार घेतलेली तुम्हाला आवडलेली दिसत नाही.
नाही नाही, माघार घेतली म्हणजे त्यांनी लय इथं कन्हेरीत आले, नारळ फोडला, माघार घेणार नाहीत म्हणले, दंड थोपटून बिपटून ओके, आणि शेवटी आता झाले मॅनेज.
हा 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 म्हणजे ते 5.5 लाखातलं मतदान होतं, त्यात तुमचं पण मत होतं असं म्हणायला हरकत नाही.
हा होतो, आमचं पण होतं. का होतं कसं आहे, नवीन चेहऱ्यांना संधी पाहिजे.
बर. हा हा
प्रत्येक वेळेस जर घराणेशाही चालत अशी चालत जर आली तर किती दिवस चालणार आहे कन्हेरीत?
हा बर, ठीक आहे. तर अशा काही प्रतिक्रिया आहेत. आता इथं काही तरुण वर्ग आहे अजून, काय सांगाल तुम्ही?
तसं पाहायला गेलं तर मी महायुतीचं काम करतो, भारतीय जनता पार्टीचं.
बर
आता दादाच महायुतीमध्ये आहे, त्याच्यामुळं आम्हाला पक्षाने आधी दिलं की आम्हाला घड्याळाचं काम करावं लागेल.
बर.
शेवटी आमची जे
कनेरीचा मारुती हनुमान मंदिर या ठिकाणाहून लोकांचं जनमत जाणून घेतलं आणि आता आपण पवारांच्या काटेवाडीत आहोत. तर या काटेवाडीतून जे ग्रामस्थ आहेत त्यांचं आपण काय मत आहे हे जाणून घेणार आहोत. तर माझ्यासमोर काही तरुण वर्ग आहे. काय सांगाल, आता तुम्ही इथे काटेवाडीतील रहिवासी का?
हो, काटवडीतले.
बर. आता काय यंदा लोकसभेचं तर वारं सुरू झालेलं आहे, ताई पण रिंगणात आहेत आणि सुनेत्रा वहिनी पण आहेत, तर कोणाला साथ द्यायची?
हो, आता तसं बघायला गेलं तर ताईंनाच साथ द्यावा लागेल.
म्हणजे तुतारी त्यांचं
तुतारीला आम्ही साथ देणार आहे सर्व ग्रामस्थ.
हा बर. 15 वर्ष ताईंची कारकीर्द तुम्हाला आवडलेली.
15 वर्ष ताईंची कारकीर्द का वाढली?
हम्म.
कारण ताईंनी संसदेत मांडणारे शेतकऱ्यांचे प्रश्न, संसदेत मांडलेलं मराठा आरक्षणाविषयी बोलणं, धनगर आरक्षणाविषयी ताईंनी मांडलेले सर्व विधेयक किंवा पाणी प्रश्न मतदारसंघातला असेल बारामती लोकसभा, तिथं ताईंनी केलेला सर्व प्रश्नांचं बेडीमार.
हम्म. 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 हम्म.
मोदी सरकारला काही वेळेस ताईंचं संसदेत भाषण चालू असताना कधी कधी माईक बंद करायची वेळ आली, कारण का आक्रमक ताई झाल्यानंतर त्यांनी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न उचलून धरले आणि त्यामुळे ताईच आम्हाला खासदारकीसाठी योग्य वाटतात.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि लोकांनी त्याच्या पुढचं सांगतो, लोकांनी ठरवले खासदारकीला ताई, आमदारकीला दादा असले तरी काही अडचण नाही.
हम्म. हम्म. बर. तर अशी प्रतिक्रिया आहे या काटेवाडी ग्रामस्थांची. अजून एक माझ्यासमोर तरुण वर्ग आहे. काय सांगशील दादा, काय आता यंदा कुणाला साथ द्यायची?
तुतारी ताईंना साथ द्यायची.
तुतारी ताईंना साथ द्यायची.
साथ द्यायची.
बर. काय बरं वहिनींना का नको संधी द्यायला यावेळेस?
वहिनीला साथ द्यायला काय, आतापर्यंत ताईंना साथ दिले आले आणि साहेबांच्या पाठीशी युवक वर्ग जास्त आहे.
बर. हम्म. हम्म. हम्म.
हो, दादा वर गेले म्हणजे साहेबांमुळेच गेले, त्यासाठी ताईंना साथ द्यायची.
बरोबर.
जो माणूस अचानक पक्ष बदलू शकतो, उद्याच्याला काही जनतेला बी धोका देऊ शकतो ना, त्यासाठी ताईंना साथ द्यायची.
हा. बर.
या काटेवाडीच्या शिवाजीनगर भागातून मी आता लाईव्ह सर्वे घेतोय, ग्राउंड रिपोर्ट रिअलिटी जाणून घेतोय लोकसभेच्या मतदानासंदर्भात. काही लोक इथं जमलेली आहेत, दुपारची वेळ आहे, आज रविवारचा दिवस आणि काही चर्चा चालू आहेत. काही इथं विक्रेते आहेत, मटणाचा चिकनचा व्यवसाय यांचा. तर काय सांगाल तुम्ही की आता लोकसभेचं मतदान डिक्लेअर झालेलं आहे काटेवाडी, हे काटेवाडी गावातलं म्हणजे आता बारामती लोकसभा मतदारसंघ आहे हा. सुप्रियाताई सुळे आहेत आणि एकीकडे सुनेत्रा वहिनी आहेत, तर कुणाला साथ द्यायची यंदा?
नेहमीप्रमाणे आम्ही आतापर्यंत सुप्रियाताईंना साथ दिली, त्यामुळे इथून मोरून बी खासदार केला सुप्रियाताईंना साथ दिला.
सुप्रियाताई सुळेंचं निशाणी माहिती आहे तुम्हाला? नवीन निशाणी?
तुतारी.
तुतारी माहिती आहे, पोचले निशाण सगळीकडे?
पोचलंय.
बर, मग आता सगळे तुम्ही तुतारीला मतदान करणार?
हा, तुतारी.
बर, सुनेत्रा वहिनी नको का?
तसं नाही विषय, आम्ही सर्वांनी एक तर पवार फॅमिलीवर पहिल्यापासून प्रेम केलेलं आहे, पण आदरणीय साहेबांच्या विचारांनी खासदार केला सुप्रियाताईच आतापर्यंत 3 वेळा टर्म होऊन गेलेत, मग चौथ्यांदा बी सुप्रियाताईंनाच का नको?
बर, ठीक. अजून काही नागरिक आहेत माझ्यासमोर, काय सांगताल यंदा आता तुतारी का घड्याळ?
तुतारी.
तुतारी. निर्णय झालाय पक्का?
पक्का पक्का, त्यात वादच नाही.
बर, ठीक. काही तरुण कार्यकर्ते आहेत, काय सांगशील दादा, काय तुतारी का घड्याळ?
सुप्रियाताई सुळे तुतारीचे.
तुतारी.
तुतारी धरून राहिलेला माणूस एवढाच.
बर बर, तर तुम्ही काय सांगाल?
तुतारी.
तुतारी. काय सांगताल काका?
आम्ही सगळी जनता धरूनच आहे बाबा.
सगळी जनता, पण मत तर एकाला द्यायचं.
मत कुणाला द्यायचं ते आमचं आम्ही ठरवू. काय काय खरं सांगायचं मग काय सांगू?
बरं, त्यांचा निर्णय झाला नाही ते नंतर ठरवतील. बरं, ठीक आहे. अशा पण काही प्रतिक्रिया मिळतात आपल्याला. तुम्ही काय सांगताल, तुतारी का घड्याळ?
3 वर्ष ज्यांना देत आलो त्यांना ताईंनाच द्यायचं ना.
3 वेळेस ज्यांना देत आलं त्यांना द्यायचं.
ताईंनीच आपला विकास केला एवढा, बऱ्यापैकी धरून ठेवल्यात माणसं, हे केलंय, त्यामुळे यावेळेस पण ताई सुप्रिया ताई सुळेच.
बर, तर असं जनमत आहे. चौका चौकामध्ये आपण पाहतोय की तुतारी घड्याळ, तुतारी घड्याळ असे संमिश्र भाग सर्व आहे आणि लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतोय. अजून काही नागरिक इथं आहेत, काही वाट सुरू आहेत, जात आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आता लोकसभेचा रणसंग्राम सुरू झालाय, यंदा काय तुतारीला साथ द्यायची का घड्याळ?
बघूया आता, अजून तर काय अजून ठरलेलं नाहीये, बट विचारपूर्वकच मतदान केलं जाईल यावेळेस.
तर अशा काही प्रतिक्रिया येत आहेत की विचारपूर्वक मतदान केलं जाईल आणि आपण हा ग्राउंड रियालिटी चेक पाहतोय. लोकसभेचं इलेक्शन आहे, बरोबर आहे?
काय माहिती.
लोकसभेचं मग आता
मत द्या सर, मत द्या बरं का, आम्ही तुम्हाला घरकुल देतो. आम्हाला तुम्हाला काय काय केलं? आमच्या दारात पण आल्या नाही त्या बाया का गडी.
मग सुप्रियाताई पण नाही आल्या?
काय नाही.
आणि सुनेत्रा वहिनी पण नाही आल्या?
अजिबात नाही.
काटेवाडीत आलेच नाहीत?
आमच्याकडे आल्याच ना, आम्हाला मोरच आमच्या बायांनी येऊन दिलं नाही. पिनावाल्या अत्तर बित्तर लावणार हा? कशामुळं? किती आम्ही गरीब असून आमच्या अन्याय करताय कशामुळं?
अशा या काटेवाडीतल्या काही प्रतिक्रिया आहेत आणि ह्या महिला भगिनी काय इथं जमलेल्या आहेत बघा, आपण बघतोय आता इथं काही महिला भगिनींचा समूह आहे, काही सावलीला बसलेले आहेत. तर ह्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण की लोकसभेची मावशी काय सांगाल, लोकसभेचं इलेक्शन सुरू झालंय आता. आता तुतारीकडून सुप्रियाताई सुळे उभे आहेत, बरोबर, आणि घड्याळाकडून घड्याळ चिन्हावरती सुनेत्रा वहिनी उभे आहेत. तर यंदा कुणाला साथ द्यायची? सुप्रियाताईंना. 15 वर्ष साथ दिली, अजून परत त्यांना साथ द्यायची? बर, तर त्यांचं चिन्ह कुठलं आहे माहिती आहे तुम्हाला?
काय म्हणजे नाही त्याचं नाव.
तुतारी. हा हा, ठीक आहे. हा, तर काही अजून आहे तिथं माता भगिनी, काय सांगाल, कुणाला साथ द्यायची यंदा लोकसभेच्या? सुप्रियाताईंना. चिन्ह पोचलंय का तुमच्याकडे?
तिकडे ते आता नाव घेतलं ते याय नाव याय नाही त्याचं.
नाव याय ना. तुतारी तुतारी बर, तुम्ही काय सांगाल?
तुतारी. हा. काय तुतारीलाच द्यायची मत, तुतारीलाच द्यायची मत.
विकास केलाय का?
विकास केलाय त्यांनी 15 वर्षाचा, म्हणून त्यांना द्यायचे.
बर बर बर.
तुम्ही वहिनी बोलाव तुम्ही.
तुम्ही काय सांगाल?
तुतारीला देणार.
तुतारीला देणार.
हा.
बर, तुम्ही काय सांगाल, तुतारीला का घड्याळाला, यंदा कुणाला साथ द्यायची?
जे आम्हाला साथ दिली त्याला द्यायची साथ.
सुप्रियाताईला देणार आहे, पण मी म्हणते सगळ्यांनी आमच्या अन्याय गरीबाचं घेतलं पाहिजे त्यांनी. व हा एवढं पडी काय आमचं की
आमची दखल घेतली तर ओळखणार
आम्ही देणार, ओळखणार सगळ्याला.
भागातून आपण सर्वे घेतोय लोकसभेचा रणसंग्राम आणि काही तरुण कार्यकर्ते इथं जमलेले आहेत. काय सांगाल, यंदा आता लोकसभेला ताईंना साथ द्यायची, सुप्रिया ताईंना का सुनेत्रा वहिनींना? ननंद भावजाईची ही लढत आता तर डिक्लेअर झाली, काल परवा त्यांची उमेदवारी पण घोषित झाली, तर काय सांगाल, कुणाच्या पाठीमागे तुम्ही काटेवाडीकर उभे राहणार?
आम्ही आदरणीय अजितदादा यांच्या विचारसरणीचे माणसं आहोत आणि सुनेत्रा वहिनींना साथ देणार आहोत. त्यांच्यामुळे आमचा विकास हा होतोय आणि अजितदादांमुळे आमचा सर्वांगीण विकास झालेला आहे. प्रगतीपथावरती आमचं कुटुंब वगैरे चाललेले आहेत आणि इथून पुढे हे त्यांनाच आम्ही साथ देणार आहोत.
तुम्ही काय सांगाल, कुणाला साथ देणार?
आता अजितदादांनी जरी विकास केला म्हणता, पण खासदार ह्या ताईच होत्या आणि ताईंनीच निधीतून ही MIDC झाली, रस्ते गावात रस्ते झाले, हे कोणाच्या निधीतून झाले? आमदार निधीतून होत नाही तेवढी काम.
काय सांगाल, काय म्हणतात ते?
नाही काय, पहिले दादांनी ताई बरोबरच होते, त्यामुळे दादांच्याच मार्गदर्शनाखाली हे ताईंनी
दादांच्या मार्गदर्शनाखाली झाले म्हणतात.
अहो, पण खासदार कोण होत्या? ताईच होत्या ना. MIDC कोणी मंजूर करून दिली?
ताईंनी केली का दादांनी केली?
पण दादांनी सांगितलं असणार आहे, दादांनी जागा वगैरे सगळं दाखवलं असणार आहे, त्याच्यामुळे काही दादांचंच सगळं श्रेय आहे.
मग आता 15 वर्ष झालं तरी तुम्ही ताईंलाच देणार म्हणताय, हे म्हणतात वहिनींना संधी दिली पाहिजे.
आता ताईंनी हो का, दादांनी केली इथं, बरोबर आहे का? आता इंदापूर तालुक्यात पण MIDC, Purandar तालुक्यात पण MIDC, ही पण दादांनी केली का म्हणायचं? नाही ना, ताईंनीच केला ना विकास.
काय सांगाल तुम्ही याच्यावर?
नाही, आता कसं आहे, आमच्या बारामती सारखी MIDC अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तशी बघायलाच नाही आणि बारामती सारखं शहर अख्ख्या म्हणजे म्हणसाल तुम्ही तर राज्यांमध्ये असं सुंदर आणि स्वच्छ असं शहर कुठंच नाही, त्याच्यामुळे दादा एकमेव आणि दादांना पर्यायच नाही.
हे म्हणतात फक्त दादांनी विकास केलाय, ताईंनी नाही विकास केला.
नाही, तसं हे जनता पण बघते सगळी, बरोबर आहे का? जनतेने कौल देणार आहे ना की ताईंकडेच कौल आहे सगळा.
सुप्रिया ताई आल्याच नाहीत.
सुप्रिया ताईंपर्यंत आम्ही तर कधी पोहोचलो नाही, सुप्रिया ताईंचा कधी कार्यक्रम झालाय आणि आम्ही त्या कार्यक्रमाला असं म्हणजे झालेला तर मला तर आठवतच नाही, त्यामुळे काय असेल ते आतापर्यंत आम्ही ताईंना फक्त दादांमुळेच मत देत आलेलो आहे.
आता तुम्ही काटेवाडीत राहताय, बरोबर?
हो.
तुम्ही कुठे राहताय?
काटेवाडीत.
दोघं काटेवाडीतलेच आहेत बरं का. बघतोय आपण दोन्ही इथं तरुण प्रतिनिधी आहेत. एक
मी पण काटेवाडीत राहतो. एकच मिनिट.
हा, बोला.
ह्यांना 20 एकर क्षेत्र आहे, ह्यांना 25 एकर क्षेत्र आहे, आम्हाला 2च एकर क्षेत्र आहे. आमच्याकडे कुणीच लक्ष दिलं नाही, दादांनी पण नाही आणि ताईंनी पण नाही. काय हे महत्वाचा मुद्दा आहे.
बर, ठीक आहे.
गोरगरिबांकडे लक्ष देत नाही तुम्ही, तुम्ही नुसती मोहरची वरची उचलून धरता, ज्यांच्याकडे भांडवल आहे ना, जे भांडवलवाले आहेत त्यांनाच तुम्ही फक्त उचलून धरता. तुम्ही आमच्यासाठी काय केलं गोरगरिबांसाठी?
बर, ते ठीक आहे. आता तुमचा पण प्रश्न महत्वाचा आहे, पण आता इकडं दोन मतप्रवाह इथं दिसत आहेत आपल्याला आणि एकाच गावातले हे तरुण युवक आहेत, तर काय सांगाल, आता 15 वर्षात ताई आल्याच नाही तिथं?
नाही नाही, आल्या ना, असं कसं म्हणू शकतात नाही आल्या?
हा?
ताई
हे म्हणतात की आल्याच नाहीत ताई.
आल्या ना ताई, असं कसं म्हणतात नाही आल्या? कितीतरी मोर्चे निघले त्यावेळेस ताई आल्या, कितीतरी युवकांसाठी रोजगार ताईंनी उपलब्ध करून दिला. बारामती MIDC एवढी मोठी, तुम्ही प्रत्येक MIDCच्या कुठल्या कंपनीत जावा, ही बारामतीच्या आसपासचा युवक वर्ग तिथं ताईंच्या आशीर्वादाने काम करतो. दादांचं पण आम्ही नाही म्हणत नाही, दादांनी पण विकास केला, बरोबर आहे का? पण आज जर भाजपच्या दिशेने जर दादांची वाटचाल चालत असेल तर हे कुठेतरी दादांचं चूक.
बरं, आता तुमचं काय म्हणणं आहे? यांचं म्हणणं असं आहे की दादा भाजपकडे गेले त्याच्यामुळे हे नाराज आहेत, तर तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल?
नाही काय, भाजपला दादांशिवाय पर्याय नव्हता, त्यामुळे भाजपच दादांकडे आलं असं म्हणायला काय अडचण नाही.
हे म्हणतात भाजप दादांकडे आलं.
नाही नाही नाही, ईडी आणि ही चौकशी सीबीआय ह्या भीतीने दादा तिकडे गेले, बरोबर आहे का?
म्हणजे ते ताई सांगतात तसं ICE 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 म्हणजे बर्फ नाही तर इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी त्या भीतीने दादा गेले असं तुमचं म्हणणं आहे.
ईडी हे एवढंच दादा गेले, हो.
काय म्हणतात ते?
नाही नाही, कसं एकदम अख्खं सगळं पॉवरफुल नेता असणारा एकमेव नेता हा अजितदादा आहे. त्यामुळे त्यांना काय कोणाला भ्यायची गरज नाही.
नाही मग पवार साहेब पॉवरफुल नाही का?
आहेत, पण आता कसं आहे, पवार साहेबांचं जरा पुढचं वर्जन म्हणसाल तर अजितदादा पवार साहेब आहेत आणि पॉवरफुल नेता म्हणजे अजितदादा आहे आणि त्यांना कोणाला घाबरायची कारण नाही, त्यांनाच हक्क
हा बर. हम्म
आता किती झालं तरी
म्हणजे सगळे घाबरणार आहेत.
हम्म हम्म हा हा बर बर.
संपूर्ण देश बघतोय आणि महाराष्ट्र राज्य बघतोय. साहेबांनी दादांना घडवलं, तसंच आमचा नेता रोहित दादा पवार हे पण ईडीच्या भीतीने भाजपमध्ये गेले नाहीत, बरोबर आहे?
हम्म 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 बरोबर बरोबर.
त्यांना भीती असते ईडीची तर भाजपमध्ये गेले असते, पण त्यांनी काय केलं, रोखठोक लढत दिली.
हम्म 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 हम्म
काय झालं? नाही काय होऊ शकलं का? तर माणूस रॉयल आहे ना तो, ज्याला भीती असते ते सोडून जातो पक्ष.
हम्म. काय सांगताय, काय आरोपावरून काय उत्तर, खंडन कसं करणार?
नाही काय ह्या सांगतो, ह्या भागात सगळा शेतकरी वर्ग आहे आणि सर्वसामान्य शेतकरी वर्ग आहे आणि सगळा शेतकरी वर्ग असल्यामुळे ऊस बागायतदारांचा हा भाग आहे आणि ह्या भागामध्ये सर्व ऊस पिकवणारे शेतकरी असल्यामुळे आमचा जो कारखान्याला ऊस जातो त्या ऊसाला आम्हाला चांगला दर हा अजितदादांमुळे मिळतो आणि आमचा ऊस मुळात जो पिकतोय तो मुळात अजितदादांमुळे आमच्या शेतीला पाणी टायमिंगला मिळतंय.
हम्म. हा हा हा. हम्म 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 हम्म
नाहीतर आम्ही आमचे पाहुणे आहेत बाहेरच्या भागामध्ये, इकडं खाली सोलापूर म्हणा, इकडं खाली सोलापूर म्हणा, सातारा म्हणा, अकलूज, माळशिरस या भरपूर तालुक्यामध्ये आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यांचे या दिवसात पिकं जळून जातात, पण आमची पिकं या दिवसात हिरवीगार पिकं आहेत आणि त्यांच्यामुळे आमचा विकास होत असेल तर आम्ही नाही ना त्यांना सोडू शकत.
बर बर. ते म्हणतात विकासामुळे आम्ही दादांच्या पाठीमागे, ताईंनी विकास केला नाही.
आम्ही पण विकास केला, सर्व केलं,
छत्रपती कारखाना मोडीत काढला आता.
हा
छत्रपती कारखाना मोडीत काढलाय.
हा
विकास झाला असता तर छत्रपती कारखाना मोडीत काढला असता का?
हा हा.
हो,
छत्रपती कारखाना काय म्हणले? तिकडे कॅमेराकडे बघा.
छत्रपती कारखाना आज मोडीत काढलाय. महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबर कारखाना छत्रपती होता.
हा बर.
आज छत्रपती निलावाच्या पद्धतीने निघणार होता, ते दादांच्या नजरेखाली आहे. मग हे छत्रपती कारखाना विकास केला तर कसा काय मोडीत आला?
हम्म हम्म
आज एवढं कर्ज कुठून आलं छत्रपती कारखान्यावर? हो, दादांनी विकास केला तर आज कांद्याची हा म्हणजे हमभावाबद्दल कशात कोणी मोर्चा काढला? ताईंनी अमोल कोल्हे साहेबांनी काढला.
हम्म हम्म
हो, दादा एवढे मोठे पॉवरफुल नेते तर चार खासदारवर का दादा शांत बसले?
हम्म. खासदारकीला सीट मिळत नाहीत दादांना, भाजप बरोबर गेले मान्य, पण 48 पैकी 4च जागा किंवा 5 जागा अजून म्हणजे डिक्लेअर नाही, पण 4-5 चा आकडा त्यांना मिळतोय.
नाही
4-5 पण नाही, मित्र पक्षाने सुद्धा जागा देण्यास नकार दिला.
हा हा.
कुठली? बारामती लोक.
म्हणजे आता ही अवस्था दादांची, यावर तुम्ही काय सांगाल?
हो नाही नाही, असं नाही काय, त्यांचा अजून सर्वे चालू असेल आणि उमेदवार हा दादा नक्कीच जनतेच्या मनातीलच उमेदवार देतील याच्यात शंका नाही.
हा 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 हा
आणि चालू आहे दादांचे प्रयत्न आणि नक्कीच आम्ही दादांबरोबरच राहणार आहोत कायम.
हा हा.
पण आता हे छत्रपती साखर कारखान्याचा विषय आहे, तर त्याबद्दल काय सांगा?
नाही, छत्रपती कारखान्याचा आज अखेर गाळप आहे 7.5 लाख टन. आणि त्यांचंच आता सांगायचं झालं तर ते छत्रपती सहकारी साखर कारखाना हा कारखान्याला ऊस शेजारचे खाजगी सहकारी काय जे शेजारी खाजगी कारखाने झाले त्या कारखान्यांनी ऊस पळवापळवी केल्यामुळे ऊसाचा जरा यंदा गाळप कमी झालेला आहे, 2 वर्ष झालं. पण शेतकऱ्यांनाही कळलं की छत्रपती शिवाय पर्याय नाही आणि छत्रपतीला एकमेव दर्जा देणारा हा अजितदादाच नेता आहे.
सहकारी आमचे मित्र असे म्हणतात की छत्रपती शिवाय पर्याय नाही. बरं ठीक आहे चला, मग दादांनी हितलाच ऊस चोरून माळेगाव कारखान्यात घालायला सुरुवात केली का? तर दादांना सुद्धा कळलं, ऐका, दादांना सुद्धा कळलं की कारखाना हा कधी पण आपल्या हाताखालून जाऊ शकतो, त्यामुळे त्यांनी स्वतःच्या कारखान्याला हा इथला सगळा समाजवर्ग जेवढा शेतकरी आहे ना तो तिकडे वळवायला चालू केला. का चालू केला असं? आता त्याचं मला उत्तर देऊ शकतो.
आज तुम्ही माळेगाव कारखान्याला बघा, फक्त या काटेवाडी गावातील किती ऊस गेलाय माळेगाव कारखाना, अजून शेजारी सोमेश्वर कारखाना, किती साधारणतः सुरुवातीला आलेल्या ज्या टोळ्या होत्या त्यांनी किती 100 ते 200 टनच ऊस नेला असेल, बाकी अजिबात ऊस नेलेला नाही. ऊस हा गेलेला आहे तो फक्त खाजगी कारखान्यांनी नेलेला आहे. आणि हा माळेगाव आमचे सहकारी म्हणतात माळेगावला गेला, अजिबात गेलेला नाही. माळेगावने सुद्धा गेटकेंनी छत्रपतीच्या कार्यक्षेत्रातला ऊस घेतलेला नाही.
बरं, ते झालं सगळं. आता हे पक्ष फोडाफोड झाली, उद्धव ठाकरेंचा पक्ष वेगळा झाला, शिंदे साहेब त्याचे अध्यक्ष झाले, इकडे पवार साहेबांचा पक्ष राष्ट्रवादी घड्याळ दादांकडे आलं, बरोबर, यांना दुसरं चिन्ह मिळालं.
बरोबर,
या सगळ्या घडामोडी तुम्हाला कशा वाटतात? म्हणजे योग्य चालल्यात का? याच्यामुळं सर्वसामान्य जनता म्हणून तुम्हाला काय वाटतंय की राजकारण योग्य दिशेने चाललंय का?
तसं म्हणायला गेलं तर योग्य तर हेच राजकारण चाललं नाही. की तुम्ही जसे म्हणला की काय आईस अजून काहीतरी सांगितलं, त्या प्रकारचं राजकारण हे बरोबर आहे का? आता ह्यात काय आहे, भाजप म्हणजे एक तर दबावशाली आणि काय म्हणतात सामदाम दंडभेद हे षडयंत्र वापरत आहे. जर भाजपच्या एवढंच जर मनात असेल ना की आम्ही जनतेच्या बाजूने, तर त्यांनी ईव्हीएम मशीन बंद करून टाका ना, जशा पहिल्या पद्धती होत्या हा तशा चालू करा ना.
बॅलेट पेपरवर,
असेल दम भाजपमध्ये तर असं चालू करा, जनता देईल उत्तर भाजपला.
भाजप फोडाफोडीचं राजकारण करतंय आणि त्याच्यामुळं ह्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना हे मान्य नाही आणि पक्ष फोडाफोडीमुळं.
आता मी युवा वर्ग आहे, मी उद्योजक आहे, माझ्या पुढे आज किती समाजात किती मला अडचणी आहेत ना, किती लोकांना तोंड द्यावं लागतात काय, हे मी सहन करतोय. कशामुळं? भाजपमुळं. जीएसटी आलं तुमचं, बरोबर आहे. जीएसटी जर तुमच्या अन्नपदार्थावर, बरोबर आहे का, साखर तुम्ही घेता त्याला जीएसटी जातोय, तुम्ही साधा हॉटेलमध्ये जेवण करा त्याला जीएसटी जातोय. कुठल्या राज्यात जगतोय आपण? जर एखाद्या राज्यात जर इंग्रज बरे नव्हते का, बरोबर आहे का, जर तुमच्या खाण्यावरती जीएसटी लागत असेल तर हे भाजपचं बरोबर नाही.
काय सांगाल या उत्तराला, या प्रश्नाला काय उत्तर द्याल तुम्ही?
नाही काय, जीएसटी हे फक्त काय देश चालवण्यासाठी एक घेतला जाणारा टॅक्स आहे फक्त, तो जीएसटीच्या रूपात. आणि पहिलाही टॅक्स जातच होता तुमचा आणि आताही टॅक्स जातोय, फक्त जीएसटी ह्या नावाने तो टॅक्स जातोय.
ठीक आहे, तर अशी काही चौका चौकात दोन मतप्रवाह आहेत. आता हे शेवटी दोन्ही मित्रच आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहील, तुम्ही तुमच्यात वितुष्ट आणू नका.
नाही नाही नाही.
कधी राजकारण कधी एका रात्रीत बदलू शकतं.
बरोबर.
तुम्ही गाव पातळीवर राहताय, तुम्ही भांडण करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही येत राहणार, प्रतिक्रिया घेत राहणार, पण तुमचा एकोपा टिकून राहिला पाहिजे. Sandhya Live साठी मी रोहित दळवी, काटेवाडी, बारामती, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.